मी Vishal Bhagirath Jadhav. आज आपण आलेलो आहे आलमे या गावात, तालुका जुन्नर,
आलमे.
जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तर येथील आपण काकडी या पिकाच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर त्यांनी शेतकरी बंधूंनी सान्वी ही काकडी लावलेली आहे. तर ते त्याबद्दल थोडं आपल्याला माहिती सांगतील पूर्ण. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव अक्षय ज्ञानेश्वर नलावडे, मुक्काम आलमे, पोस्ट बल्लावडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा शेतकरी मित्रांनो.
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव अठरा एकाहत्तर.
बरं, आपण ही काकडी जी लावलेली आहे सान्वी, तर तिचं क्षेत्र किती आहे आता? हे किती लावलं?
हे वीस गुंठे.
वीस गुंठे.
हं.
तर किती पाकिट लावलेले?
ते अ, आम्ही रोप रोप तयार केलं होतं आणि प्रति होलामध्ये एका एका अ, सव्वा फुटाच्या होलामध्ये प्रति एक रोप लावलं होतं.
बर बर.
असं चार हजार काडी लागली.
सरीतलं अंतर किती आहे?
हे साडेतीन फुटाचं ठेवलं, कारण की जेणेकरून काकडीचं हे प प्रथम मी पहिल्यांदाच लावली लावली होती.
बर.
ज- म्हणजे क्लायमेटनुसार प्रति प्रत्येक जणाचं असं म्हणणं असायचं का ही काकडी म्हणजे ह्या वातावरणात, ह्या थंडीच्या वातावरणात काकडी जमू शकत नाही.
हम्म, हम्म.
पण अं, म्हणजे थोडा प्रयत्न केला आणि मी ताकद पण लावली, त्याच्यामुळं आज अं, प्रत्येक अं, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, प्रत्येक अं, तुमच्या प्रत्येक पानाच्या खाली प्रत्येक एक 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 अं, काकडीचं हे लागलेलं आहे प्रत्येक
प्रत्येक कांड्याला.
हा,
प्रत्येकाला कांडी.
कांड्याला.
प्रत्येक कांद्याला
हम्म, हम्म.
आणि प्रत्येक कांड्यामध्ये तुम्ही बघू बघू शकता, अं, अंतर पण खूप अं, चांगलं आहे आणि वाढ पण भरपूर झालेली आहे.
बरोबर. जे सान्वी जी काकडी तुम्ही लावली ती मार्केटमध्ये कसं आहे, तिला बाजार कसं आहे?
हम्म. नाही, वा मार्केटमध्ये पण चांगली आहे खपती.
हा हा
अं, म्हणजे अं, इतर वाहनांपेक्षा हिची शायनिंग पण चांगली आहे, क्वालिटी
हा शायनिंग चांगली.
मागणी मागणी जास्त,
पण चांगली आहे, लांबलचक आहे आणि हिला रोगराईला पण अं, क- कमी बळी पडलेली काकडी.
हा, हे बघू शकता शेतकरी मित्र, ही सान्वी आपली लांब लांब पण आहे आणि कलर पण चांगला आहे तिचा, शायनिंग कलर आहे आणि काट्याचं प्रमाण पण चांगलं आहे तिला.
हा, भरपूर काटे आहेत,
त्याच्यामुळे हे काटे
काटे भरपूर
भरपूर काटे.
असल्यामुळे काय होतं, चवीला चविष्ट असते काकडी,
आणि गिरायकाची मागणी पण जास्त आहे.
गिऱ्हाईकाची मागणी पण जास्त आहे. बरोबर. तर रोग वगैरे काही आला का हिला?
रोग काही नाही.
रोग.
मधी धुक्यांमुळे प्रॉब्लेम झाला, पण ते त्याला सुद्धा त्या काकडीने म्हणजे तिच्यामध्ये अं, प्रतिकारशक्ती चांगली असल्यामुळं तिला रोगराई अं, रोगराईला पण ती कमी बळी पडली.
हम्म. हम्म. बरं. आज आता तोडा कितवा चालू आहे आता?
हा अ, चौथा पाचवा चालू, चौथा तोडा चालू आहे.
चौथा तोडा चालू आहे.
हम्म.
किती माल निघाला आतापर्यंत?
अं, अं, प- प्रथम आम्ही पहिला तोडा केला, त्या टायमाला आमच्या आठ बॅगा निघाल्या.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर आमच्या अं, चौदा निघाल्या बॅगा आणि त्यानंतर आता वीस निघाल्या आणि आता कमीत कमी पस्तीस ते चाळीस निघतील बॅगा.
हम्म, हम्म. पस्तीस ते चाळीस. एक बॅग साधारणतः किती वजन असतं?
ती अं, तीस किलोच्या पुढं पस्तीस किलोच्या आत.
पस्तीस किलोच्या आत.
हम्म.
बरोबर. म्हणजे समाधानी तुम्ही.
हा, भरपूर समाधानी.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल काकडी लावणारे तुमच्या भागातील?
आमच्या भागातील शेतकऱ्यांना सांगायचं म्हटलं तर सान्वी ही जात तर चांगलीच आहे, पण त्यांनी पण एकदा ट्रायल करावा.
हम्म.
मला पण माझ्या दाजींनी सांगितलं होतं, त्यांची पण चाळीस एकर काकडी त्यांनी गेल्या वर्षी लावली.
हम्म. हम्म.
त्यांनी तीनच एकर प्लॉट लावला होता, पण त्यांनी सांगितलं का सान्वी व्हरायटी लाव, ही अति म्हणजे इतर आठ एकरच्या तुलनेत त्यांना जी गळीत निघायचं ते त्यांनी तीन एकर मध्येच काढलं होतं, त्याच्यामुळे ते मला म्हटले
हम्म. हम्म.
म्हणताल तर तुमचं म्हणणं आहे दुसरं वाहन आठ एकरचं किती निघतं, हे वाहनाचं नुसतं तीन एकर.
का सान्वी लाव. तीन एकर मध्ये तेवढं निघालं.
तीन एकर मध्ये आठ
वा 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 वा, लय भारी. हं.
चांगलं, भरपूर उत्पन्न काढलं म्हणजे तुम्ही.
आणि त्यांचा जर प्लॉट जर कोणी बघायचा ठरला तर आता पण चाळीस एकर लावलेली येडगाव मध्ये आहे, तुम्ही जाऊ शकता.
किती लावली? चाळीस.
चाळीस एकर
चाळीस एकरवर प्लॉट त्यांच्या दाजीने लावलेला आहे आणि कोणतं वाण लावलेलं ते पण सांगा.
हे पण सान्वीच लावलेली आहे
सँडविच
चाळीस एकरवर पूर्ण.
चाळीस एकर पूर्ण.
म्हणजे बघा,
ओके बाबा.
आता पुन्हा त्यांनी लागवड केलेली आहे आठ एकर.
ज्या वेळेस चाळीस एकर चाळीस एकर एखादा शेतकरी जर काकडी लावतोय आणि ती पण सान्वी लावतोय, म्हणजे ते पूर्ण अभ्यास करूनच त्यांनी.
हो, त्यांनीच मला सांगितलं का
अभ्यास करून.
हम्म.
हे वाण लावा, रोगाला कमी बळी पडतंय आणि क्वालिटी पण चांगली, शायनिंग पण चांगली आणि मार्केटला पण चांगली खप.
हा. हम्म.
मी पण अशी जुन्या काळामध्ये जिप्सी काकडी अशा अनेक प्रकारच्या काकड्या लावलेल्या आहेत त्यावेळेला, आणि आता नवीन नवीन वराठ्या निघाल्यामुळं त्या जुन्या वराठ्या काही राहिल्या नाही.
हम्म. बरोबर.
तर आपल्या काळामध्ये सुद्धा मी भरपूर असे काकडीचे पैसे कमावलेले.
तुमचा व्यवसाय काय साहेब?
माझा शेतीचाच व्यवसाय.
आणि आणि काय हे हुंडेकरी पण आहे का?
हा, आत्ता नाही, ती हुंडेकरी होती.
हां,
हुंडेकरी पट्टीपेर मी चार चार गाड्या लोड केलेल्या आहेत आलमी गावात.
ओके, आलमी गावात.
हा.
बरं, ही सान्वी काकडी आपण जे आले तुम्हाला कशी वाटते ही सान्वी?
ओके,
नाही, एक नंबर काकडी.
कसं
तुम्ही बघितलं?
हा, एक नंबर नाही, एकशे एक टक्का काकडी चांगली आहे.
एक नंबर. हं.
आणि माझ्या मते तरी आता व्हिडिओला तुम्ही टाकलेलीच आहे आणि मला पण मी पाहिलेली आहे. तर आपण काय लावणार शेतकरी नाही आता, पण माझ्या आजूबाजूची पोरं लावणारे आहेत त्यांना मी सा माहिती देणार.
कुठला कुठला वाहन सांगता?
सान्वी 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 वाण चांगला आहे आणि मुलांना लावा.
माझं नाव धनेश शिंदे, मी इथं कंपोस्ट आलमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा. हम्म.
तर माझ्या मित्राचा प्लॉट आहे. या प्लॉटवर मी काकडी पाहण्यासाठी आलो होतो.
हम्म. हा.
तुमचा नाव, मोबाईल नंबर?
सत्तर एकवीस चौदा चौसष्ट त्र्याहत्तर हा माझा मित्राचा प्लॉट आहे सानवीचा.
बर.
तो मला वाटतं पाहण्यासाठी ये मला, तो मी आलो होतो.
बर.
तो पहिल्यांदा त्यांनी उत्कृष्ट प्रकारे म्हणजे काकडीची ही संकरित वाण आहे, हा रोगराईला एकदम कमी बळी पडतो. आमच्याकडे धुक्याचं प्रमाण असतं, धुक्यामुळं काकडीला प्रॉब्लेम होतो, फुल ड्रॉपिंगचे प्रमाण वाढतं.
अशोक, अशोक, ते गिफ्ट इथंच घेऊन ये शेतकऱ्याला.
हम्म.
इथं, हं.
आणि ह्या काकडीसाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे फुल ड्रॉपिंगची. जी हिची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. लोकांना सांग सांगू इच्छितो म्हणजे लावताना संकरित सानवीची काकडीची व्हरायटी खूप छान आहे, केली तरी काही हरकत नाही कोणी.
आणि हे काटेरी जास्त असल्यामुळं कसं आहे, खायला चांगली,
त्यांना बोलून घ्या.
खायला चांगली.
खायला चांगली, खाऊन बघितली आम्ही.
बरोबर.
आणि हे सान्वी वाण आहे, सान्वी वाण आहे.
सान्वी वाण.
आता हे सर्वांनी शक्यतो मला वाटतं इथं जे करीत असतील काकडीचं समजा उत्पादन, तर त्यांनी लावून बघावाच, कारण एक वेळ बघितल्याशिवाय तरी, अनुभव घेतल्याशिवाय तरी ते कळणार नाही.
बरं.
नमस्कार, मी सोपान देवरे, धनदाई ॲग्रो एजन्सी, नारायणगाव.
अ, पुणे नाशिक हायवेला आपलं सेवंताई पे पेट्रोल पंप आहे, तिथं दुकान आहे. मी ही जी ही जी काकडी आहे सानवी मागील तीन वर्षापासून विकतो आहे. सुरुवातीच्या पहिल्या दोन हजार एकवीसमध्ये मी एक दोनच पॅकेट विकली होती. त्या हिशोबाने मग अ, मी त्याच्या वैयक्तिक सुरुवातीपासून रिझल्ट बघितले तर काकडीची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वगैरे चांगली होती. त्यानंतर मी सेकंड इयरला दोन हजार बावीस तेवीसमध्ये जवळपास बावीस ते पंचवीस किलो विकली आणि करंट इयरला माझी पन्नास किलो काकडी झालेली. पन्नास किलो काकडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं विशेष असं आहे की ह्या काकडीचा मला जर्मिनेशनचा शून्य टक्के अ, म- समस्या आली. त्यानंतर मला पन्नास किलोमध्ये एकही शेतकऱ्याची उगवणीबाबत किंवा रोगाबाबत कोणाचीही कंप्लेंट आली नाही. आणि माझा असा अंदाज आहे की ह्या वर्षी ही जी काकडी आहे ही शंभर ते दीडशे किलो गेली पाहिजे, कारण मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी याला खूप प- चांगल्या प्रमाणात मागणी केलेली आहे. सगळ्यात मग मागणी करायचं कारण असं आहे, या काकडीमध्ये रोग प्रकार प्रतिकार क्षमता इतकी चांगली आहे. त्यानंतर याला जे उत्पन्न उत्पन्नसुद्धा चांगल्या प्रमाणात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर काकडी जी एकसारखी असून त्याचा जो कलर आहे गर्द गर्द कलर आहे. पावसाळ्यातसुद्धा ही का काकडी जी डावणी पावडरी मिल्डू झालं, त्यानंतर मरीला ही इतर व्हरायटीच्या तुलनेत खूप चांगल्या प्रमाणात रेजिस्टन्स असल्यामुळे याला जे शेतकरी चांगल्या पद्धतीत लाईक करतात. म्हणून माझे आता आम्ही जुन्नर तालुक्यात आहे, तसं महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण हिरवी काकडी जर लावत असाल किंवा जर जास्त जास्तीत जास्त जर उत्पन्न पाहिजे असेल तर सानवी आणि चेतना या दोन काकड्यांची लागवड करावी आणि भरघोस व दर्जेदार उत्पन्न घ्यावं, एवढ एवढंच मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.